नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर उद्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात सरसकट दहा हजार रुपये जमा होणार आहे. तर उद्या या या जिल्ह्यांसाठी सर्व शेतकऱ्यांसाठी दहा दहा हजार रुपये देण्यात निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर तुमचा कोणता जिल्हा आहे या लिस्टमध्ये पहा. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा तरच तुम्हाला कळेल आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या लिस्टमध्ये पहिल्या रकान्यामध्ये जिल्ह्याचे नाव दाखवणार आहे आणि दुसऱ्या रकान्यामध्ये तुमचे नुकसान कधी झालेले आहे हे दाखवणार आहे.
रकाने
मध्ये किती हेक्टर क्षेत्राचे नुकसान झालेले आहे आणि चौथ्या रकान्यामध्ये हे किती शेतकरी त्यामध्ये बसलेले आहे आणि पाचव्या रकान्यामध्ये तुम्हाला किती निधी भेटणार आहे, जे किती कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी भेटणार आहे यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि तुमचा कोणता जिल्हा आहे यामध्ये तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला किती मदत मिळणार आहे हे पण पाहू शकता.
मधून आता.
अहमदनगरचा समावेश आहे आणि पुणे जिल्ह्यातून कोल्हापूरचा समावेश आहे.
अमरावती विभागातून अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम यांचा समावेश आणि छत्रपती संभाजीनगरमधून संभाजीनगर, जालना, नांदेड, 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 छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड आणि धाराशिव यांचा समावेश आहे.
नागपूर विभागातून जो प्रस्ताव आहे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर यातून प्रस्ताव आहे आणि नागपूरमधून स्वतंत्र प्रस्ताव गोंदिया येथून दिलेला आहे. नागपूर विभागातून आणखी प्रस्ताव आहे गडचिरोली आणि भंडारा या विभागातून प्रस्ताव दिलेला आहे आणि नागपूर विभागातून दोन स्वतंत्र प्रस्ताव आहे गोंदिया आणि भंडारा. कोकण विभागात या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे आणि त्यानंतर ठाणे यांचा प्रस्ताव आहे. तर अशा प्रकारे या जिल्ह्यांचे पैसे जमा होतील. तर तुम्ही ऑफिशियल पेजवर सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तर ते पाहण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यावे लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ते पेज दिसेल आणि क्रोम ब्राउझर हे डेस्कटॉप मोडमध्ये करून घ्यायचे आहे. तर ते तुम्हाला संपूर्णपणे दिसेल आणि ते अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये तुम्हाला देण्यात येणार आहे आणि तुमचे दर दोन हेक्टर असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहे आणि ते पैसे तुमच्या डी बी टीद्वारे पैसे जमा करण्यात येणार आहे. आणि त्याविषयी जर तुम्हाला अडचणी आल्या तर तिथं हेल्पलाईनसुद्धा दिलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.